नमस्कार सर्वांना. तर ब्युटी आणि बरंच काही या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजपासून आपण बेसिक ब्युटी पार्लरचा कोर्स सुरू करतो आपल्या चॅनलवरती. हा कोर्स सुरू करण्याचं एवढंच कारण की ज्या ज्या मैत्रिणींना पार्लर शिकायचं आहे पण काही कारणांमुळे बाहेर जाता येत नाही आहे, तर खास त्यांच्यासाठी आहे हा कोर्स. तर सगळ्या मैत्रिणी जॉईन हो. तरी आपल्या सिलेबसमध्ये आहे threading, wax, facial bleach, hair cutting, hair spa, hair dryer, temporary straightening, hair mehndi किंवा डाय आपण जे केसांना लावतो ते, कलर नाही कारण बेसिक आहे हा कोर्स त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर डिटॅन फेशियल किंवा मग डिटॅनचा पॅक कसा यूज करायचा, बेसिक मेकअप, ह्या सर्व आणि अशा बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला या कोर्समध्ये शिकवणार आहे. तर चला आपण बघूया की आयब्रोसाठी काय काय लागतं आणि कुठले कुठले धागे असतात आयब्रोज करण्यासाठी. तर त्याच्यामध्ये असतात दोन धागे. तर एक असतो असा ग्रीन कलरचा धागा, हा सुती धागा आहे. तर याच्यामुळे आयब्रोजला जेव्हा आपण आयब्रोज करतो तेव्हा कट वगैरे काहीच लागत नाही. फक्त आपण जेव्हा आयब्रोज करतो त्यावेळेला आपल्याला एकदम हलक्या हाताने करायचे असतात. आणि अशाचमधून एक असतो दुसरा धागा, व्हाईट कलरचा असतो, तो थोडा धागा हार्श असतो. जेव्हा आपण किती अलगद हाताने जरी त्याला प्रयत्न केला आयब्रोज करण्याचा तरी त्या धाग्याने थोडेसे जास्त कट लागतात. तर मी प्रिफेर करेन की हाच धागा, कारण मी बऱ्याच वर्षापासून हाच धागा वापरते आयब्रोजसाठी. याच धाग्याने तुम्ही अपर लिप्स, फोरहेड, आयब्रोज करू शकता. सो चला दाखवते मी. आयब्रोज करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत वस्तू त्या सीझर लागते, त्याच्यानंतर लागतो हा थ्रेडिंगचा धागा किंवा मग आपण थ्रेडही म्हणतो याला. त्याच्यानंतर असते पावडर पफ, पावडर लावायची अगोदर आयब्रोजवरती. चला आपण शिकूया थ्रेड कसा पकडायचा आणि कसं चालवायचा ते. पहिला थोडासा थ्रेड आपल्या तोंडामध्ये असं पकडायचा दाताखाली. त्यानंतर हे आपले राईट हँडच्या थ्री फिंगर्स असतात, त्याच्यामध्ये हे असं 1, 2, 3, 4 आणि 5 राऊंड टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इंडेक्स फिंगर ह्या इथे आली पाहिजे आणि आपली मिडल फिंगर थ्रेडच्या आतमध्ये आणि थंबही थ्रेडच्या आतमध्ये पाहिजे. आणि त्यानंतर लेफ्ट हँडच्या थंबने इथे इथे प्रेस करायचं, म्हणजे आपण जो हेअर काढणार आहोत तो आपल्याला व्यवस्थित काढता येईल असं. ठीक आहे, तर आपण अगोदर फक्त धागाच चालवूया, बघूया. बस, ह्यात इंडेक्स फिंगरने इथं प्रेस करायचं आणि थंबने इथे प्रेस करायचं बस.
तर रिकामा थ्रेड तुम्ही चालवायला शिका. त्यानंतर हातावर किंवा पायावरचे एक एक केस काढायचे. आपण जेव्हा प्रॉपर पार्लरमध्ये जाऊन शिकतो त्यावेळेलाही असंच करतात, आपल्याला डायरेक्ट कोणी आयब्रोज करायला वगैरे देत नाही. त्याच्यासाठी अगोदर धागा व्यवस्थित, थ्रेड व्यवस्थित चालवायला शिका. काही जर तुम्हाला क्वेरीज वाटत असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. आणि त्याच्यानंतर आपल्या कोणाच्याही हातावरचे किंवा मग पायावरचे एक एक आपले हेअर काढण्याचा प्रयत्न करा. आणि हा थंब जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हाच हेअर निघून जातात, वरती येतात. तर रोज दिवसभरातनं स्वतःला अर्धा तास द्या आणि थ्रेड चालवायचा प्रयत्न करा, शिका. लगेचच जमणार नाही पण जमेल. 4-5 दिवसामध्ये खूप छान थ्रेड चालवायला जमेल तुम्हाला. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन रोज व्हिडिओ येत राहतील, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सो thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.